पोटाचा घेर खूपच जास्त असतो, त्या पण परेशान असतात आणि ज्यांचं काहीच नाही ना ते पण परेशान असतात. अरे यार माझं पोट थोडंसं दिसायला लागलं का, आणि ज्यांचं आहे तर मग विचारूच नका, सारखं त्या पोटावरतीच लक्ष जातं, कशाने कमी होईल कशाने कमी होईल. खूप सारे व्हिडिओ यूट्यूबवरती सर्च करतात, माझे पण येत असतील तुम्हाला व्हिडिओ एक्सरसाइजचे वगैरे वगैरे. पण सगळ्यात सोपं काय आहे, सगळ्यात सोपं काय आपण हा विचार करतो, जास्त काही कठीण नको आहे, जास्त सगळ्यात सगळ्यात सोपं काय असणार आहे की त्याच्याने माझं पोट पण कमी होईल आणि एक्स्ट्रा एक्स्ट्रा जर फॅट आलेले आहेत माझे ते पण कमी होतील. तर अशी छान मी आज तुम्हाला एक ड्रिंक दाखवणार आहे, एक पावडर दाखवणार आहे. ही पावडर आपल्याला हप्ताभरासाठी पंधरा दिवसासाठी आपण स्टोअर करून ठेवू शकतो, खूप सोप्या पद्धतीची आणि आपल्या मेन म्हणजे आपल्या किचनमधल्या वस्तूंनीच आपल्याला ही बनवायची आहे. याच्यामध्ये काही एक्स्ट्रा खर्च नाही आहे. जे आपले मसाल्यामध्ये त्या वस्तू लागतात नेहमीसाठी त्याच मसाल्याच्या पदार्थांनी आपल्याला ही ड्रिंक बनवायची आहे. आणि याच्याने होणार काय, याच्याने आपला मेटाबॉलिझम फास्ट होणार आहे, आपलं एक्स्ट्रा शरीरातली घाण निघणार आहे, आपल्याला पोटाचा घेर खूप मोठा आहे तो कमी होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे, आपल्याला पोट साफ होण्यासाठी मदत होणार आहे आणि खूप सारे असे घटक आहेत जे आपल्यासाठी खूप फायदा करणार आहेत, आपल्या केसांसाठी, आपल्या चेहऱ्यासाठी, सगळं काही. तर काय करायचं आपल्याला, सर्वप्रथम किचनमध्ये जायचंय आणि कोणती रेसिपी आहे, कोणती ड्रिंक आहे, कोण कशी पावडर बनवायची ते बघून घ्यायचंय. त्याच्या अगोदर इथे स्क्रीनवरती तुम्हाला एक नंबर दिसत असेल, जर तुम्हाला माझ्यासोबत एक्सरसाइज वर्कआउट करावून खूप सुंदर आणि फिट्ट दिसायचंय ते देखील घरात राहून, तर तुम्ही या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता. ऑनलाईन योगा क्लास आहेत माझे, त्याच्यामध्ये वर्कआउट, एक्सरसाइज, डाएट प्लॅन सगळं, मेडिटेशन सगळं तुम्हाला भेटणार आहे. दीड तासाचं सेक्शन असणार आहे, समोर दिसत असतील तुम्हाला त्याच पद्धतीने आहे. तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि मी नक्कीच त्याचा रिप्लाय देणार आहे तुम्हाला. तर जे इंटरेस्टेड आहेत त्यांना जर खरंच मनातून वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी, काय हेल्थ इश्यू आहेत त्यांच्यासाठी देखील. चला पटकन जाऊया किचनमध्ये आणि कोणती रेसिपी बघून घेऊया. आता इथे ना ही पावडर मी बनवलेली आहे ॲक्च्युली, आणि याचा व्हिडिओ मी म्हणजेच काय काय याच्यामध्ये वस्तू घेतल्या त्या तुम्हाला इथे स्क्रीनवरती दाखवते. तर या पावडरीमध्ये मी घेतलेलं आहे पहिले तीन वस्तूच आपल्याला लागणार आहेत. एक तर जिरं लागणार आहे, बडीशोप लागणार आहे आणि अलसी, अशा तीन वस्तू लागणार आहेत. आता ह्या करायच्या कशा, तर तीन वस्तू घेतलेल्या आहेत आणि तीन वस्तूचे पहिले फायदे सांगते ना तुम्हाला काय आहेत. तर इथे आपल्याला बडीशोप घ्यायची आहे, कारण की बडीशोप आपला पोटाची टमी कमी करण्यासाठी, पोटाचा घेर आहे ना आपला कमी करण्यासाठी जास्त फायदा करते आपल्याला, आणि आपलं डायजेशन आहे ना ते पण सुधारतं. ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे आपल्याला, खाल्लेलं पचत नाही आहे, ते लवकरात लवकर आपल्याला फायदा भेटतो. आणि फायबर याच्यामध्ये खूप जास्त असतं, वजन कमी करतोय आपण तर आपल्याला फायबरची खूप आवश्यकता असते. आता जिरं घेतलेलं आहे, तर जिऱ्याचे काय फायदे आहेत? जिरं गॅस पकडत नाही जिऱ्यानी. पोटामध्ये जर आपल्या सारखं दुखत असेल, असं पेन झाल्यासारखं, गॅस बनल्यासारखं, तर जिऱ्यानी ते देखील होत नाही आणि ॲसिडिटी पण होत नाही. पोट साफ होण्यासाठी जिरं खूप जास्त फायदा करतं आणि नैसर्गिकरित्या आपल्या चेहऱ्यावरती ग्लो आणण्यासाठी, आपण आपला चेहरा आहे ना चमकदार दिसण्यासाठी, जर आपण वजन कमी करतोय तर आपल्या चेहऱ्यावरती एक सुकून जातो आपला चेहरा, त्याच्यावरती ग्लो राहत नाही, आपलं डार्क सर्कल आपल्या चेहऱ्या डोळ्याच्या खाली येतात. त्याच्यासाठी जिरं जर आपण ह्या ड्रिंकमध्ये, ह्या पावडरीमध्ये ॲड केलेले ना, खूप जास्त जास्त आपल्याला फायदा भेटणार आहे. तर नक्कीच ॲड करायचे. आणि त्याच्यानंतर घ्यायची आहे अलसी. अलसीचे खूप जास्त फायदे आहेत. जर आता आपण एक्सरसाइज करतोय, रनिंग वॉकिंग करून येतोय, तर आपले पाया पाय दुखणं किंवा आपल्या गुड गुडघ्यामध्ये असे पेन होत राहतो, कंबर दुखणीसाठी, पाठ दुखणीसाठी अलसी खूप जास्त फायदा करते. नॅचरल आहे, आयुर्वेदिक आहे, पण खूप जास्त. आणि आपले आपण वजन कमी करतोय तेव्हा आपले केस गळण्याची समस्या खूप जास्त चालू होते, तर अलसी आहे ना मदत करणार आहे आपल्याला या आपले केस गळतीसाठी देखील. आता आणि त्याच्यामध्ये देखील ओमेगा थ्री असते, फायबर जास्त प्रमाणात आहे, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन डी अलसीमध्ये आपल्याला खूप जास्त प्रमाणात भेटतं. आणि वजन फॅट आहेत ना आपले एक्स्ट्रा एक्स्ट्रा फॅट आहेत ना, ते कमी करण्यासाठी आपल्याला अलसी खूप जास्त मदत करते. म्हणून आपण करायचं काय, ह्या तिन्ही गोष्टी एकत्र करायच्या आहेत. मस्त थोड्या हलक्या घा भाजून घ्यायच्या आहेत. भाजून घेतल्याच्या नंतर मिक्सरमध्ये अशा पद्धतीची याची पावडर बनवायची आहे, जी मी माझ्या घरामध्ये नेहमी अवेलेबल ठेवते. तर आपल्याला ही पावडर आहे ना दोन टाइम घ्यायची, पण पहिले कशी बनवायची ती बघून घेऊया. आता गॅसवरती टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे. आपल्याला ज्या टायमाला ही ड्रिंक प्यायची ना त्या टायमाचीच आपल्याला बनवायची, अशी एकदम बनवून ठेवायची नाही. आता हे झाल्याच्या नंतर काय करायचं, जी आपण पावडर बनवलेली आहे ना वस्तूची, त्या पावडरची असा एक छोटा टेबलस्पून घ्यायचा आहे आणि तो याच्यामध्ये घालायचा आहे. बस, काहीच करायचं नाही आपल्याला. आता हे छान मस्त असं बॉईल होऊन द्यायचं पाणी आणि नंतर काय करायचंय त्याची प्रोसिजर पुढे दाखवते. आता हे अशा पद्धतीने बॉईल झालेलं आहे. आता या टायमाला इथे गॅस करायचा आहे बंद. आता इथे एका ग्लासमध्ये मी ट्रान्सफर करून घेते. तुम्ही हवं तर इथे गाळून पण घेऊ शकता किंवा जर तुम्हाला असं जमत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील घेऊ शकता. असं पण हे खाली हे राहून जातं. आता करायचं काय आपल्याला याच्यामध्ये अजून काय ॲड करायचं आहे, तर इथे मी ना मी घेतलेलं आहे एक चुटकी भरून असं काळं मीठ. हे याच्यासाठी घेतलं की भरपूर जणांना याची चव आवडत नाही, चव लागत नाही म्हणजे अशी जास्त छान. तर जर आपण काळं मीठ घातलेलं आहे ना तर खूप खूप जास्त छान टेस्ट येते, अजून आपल्याला हे प्यायला मजा येते. आणि काळं मीठ आणि पोट देखील आपलं चांगल्यापैकी साफ होऊन जातं सकाळी सकाळी.
आता ही ड्रिंक आपण कधी घेऊ शकतो? तर आता ही आपल्याला सकाळी घ्यायची आहे, उठल्याबरोबर खाली पोटाने बिना ब्रश केल्याची पहिली ही ड्रिंक घ्यायची. त्याच्यानंतरचे आपले जे पण रुटीन आहे ते करायचं आणि एक्सरसाइज करत असाल ते करायचं, रनिंग वॉकिंग करून येत असाल ते करायचं. ही ड्रिंक अगोदर आपल्याला उठल्याबरोबर बनवायची आणि घ्यायची. आता संध्याकाळी घ्यायची का दुपारी घ्यायची, कारण की ही ड्रिंक दोन टाइम जर घेतली आपण तर आपल्याला जास्त फायदा भेटणार आहे. तर आपण आता ही ड्रिंक कधी घ्यायची आहे? दुपारी आपलं जेवण झालेलं आहे ना, त्याच्यानंतर आपण दोन तासांनी ही ड्रिंक घ्यायची आहे. जर तुम्ही बारा वाजता जेवत असाल तर तुम्हाला दोन वाजता घ्यायचे, जर एक वाजता जेवत असाल तर तुम्ही ही ड्रिंक तीन वाजता घेऊ शकता. दोन तासाच्या नंतर आपल्याला ही ड्रिंक घ्यायची आहे. सकाळी खाली पोटाने आपल्याला ही ड्रिंक घ्यायची आणि दोन तासाच्या नंतर, असं पण आपण सकाळी उठल्याबरोबर नाश्ता कोणीच करत नाही, आपल्याला आवरता आवरता दोन अडीच तास होतातच, तर बरोबर टायमिंग होतो आपला ही ड्रिंक घेतल्याच्या नंतर आपला नाश्ता करण्याचा दोन तास. तर म्हणून या दोन तासाचा गॅप ठेवायचा. खाली पोटाने एकदा घ्यायची आणि दुपारी जेवण झाल्यावरती दोन तासांनी ही ड्रिंक घ्यायची. तुम्ही बघालच तुम्हाला किती छान असा फायदा भेटणार आहे या ड्रिंकचा. दोन टाइम घ्यायची आहे, जास्त फायदा भेटतो. तुम्हाला अजून अशा वेगवेगळ्या पद्धतीचे ड्रिंक, चूर्ण वगैरे पाहिजे असतील, काढे पाहिजे असतील तर माझ्या चॅनलवरती ऑलरेडी खूप सारे व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. खूप छान छान त्याच्यावरती कमेंट आहेत, रिझल्ट पण खूप छान असा भेटलेला आहे सगळ्यांना. आणि ते स्क्रीनवरती नंबर दिसतोय ना, तो पण नोट करून घ्या एक्सरसाइज करण्यासाठी, फिट्ट सुंदर दिसण्यासाठी. आता भेटूया आपण कॅमेऱ्याच्या समोर. आता ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे, ही ड्रिंक दाखवलेली आहे आणि सांगितलं पण की कशी घ्यायची. तर आपल्याला करायचं काय, ज्या पद्धतीने सांगितली त्या पद्धतीनेच घ्यायची. आणि आता तुम्ही म्हणाल की हा मी बोलले पंधरा दिवसात तुम्हाला याच्याने खूप छान रिझल्ट भेटणार आहे, पोटाचा घेर कमी होणार आहे, अगदी गायब पण होऊ शकतो. पण त्याच्यासोबत कसं होणार, जर फक्त तुम्ही ड्रिंकच घेतलेली आहे, बाकीचं काहीच केलं नाही, म्हणजे खाण्यावरती कंट्रोल नाही, बाहेरचं रोज खाताय ते कंट्रोल केलेलं नाहीये, तुम्ही काहीच एक्सरसाइज वर्कआउट काहीच केलेलं नाहीये, फक्त ड्रिंक घेतली तर त्याच्याने आपल्याला फायदा एवढा भेटू शकत नाही. भेटणार पण खूप कमी, खूप स्लोमध्ये भेटणार. जर याच्यासोबत तुम्हाला खरोखरच तुमचं पोट कमी करायचं आहे, तुम्ही वर्कआउट पण एक्सरसाइज करू शकता, तुम्ही रनिंग वॉकिंग करू शकता आणि थोडंफार खाण्यावरती कंट्रोल देखील करू शकता. याच्याने खूप जास्त पंधरा दिवसामध्ये आपल्याला फास्ट रिझल्ट भेटतो आपला पोटाचा घेर कमी होण्यासाठी. तर एवढं तर करू शकतो नाही का आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्याला जर फिट्ट दिसायचं तेवढं आपण करू शकतो. तर नक्कीच करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा आणि आजपासूनच ही ड्रिंक चालू करा, घेत नसाल तर. गरम पाणी सगळेच जण घेतात पण एवढा रिझल्ट आपल्याला सग-, सगळ्यांनाच गरम पाण्याचा रिझल्ट भेटत नाही. तर अशा ड्रिंक आपण वेगवेगळ्या बनवल्या ना की जास्त डबल टिबल रिझल्ट आपल्याला गरम पाण्यापेक्षा या ड्रिंकनी भेटतो. तर नक्कीच करून बघा आणि कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये, लाईक करायला विसरू नका. भेटूया परत अशा छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.